कोंढवा पोलीस स्टेशन, पुणे शहर. बुलेट सायलेन्सरचा फटाका वाजून नागरिकांना नाहक त्रास देणाऱ्या वाहन चालकांच्या विरोधात कोंढवा पोलिसांची धडाकेबाज कारवाई.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
उद्या दिनांक 1 मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या रमजान महिन्याच्या अनुषंगाने कोंढवा पोलिसांकडून कोंढवा परिसरात आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी बुलेट दुचाकी गाडीचा सायलेन्सर मॉडिफाईड करून फटाका वाजवून आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना व आजारी नागरिकांना तसेच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या वाहन चालकाच्या विरोधात विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. सदर मोहिमेदरम्यान कोंढवा पोलिसांनी अशा प्रकारच्या 20 बुलेट दुचाकी गाड्यांवर कारवाई करून सदर गाड्यांच्या मॉडिफाईड सायलेन्सर काढून ते पुणे मनापासून रोड रोलरच्या साहाय्याने नष्ट करण्यात आले होते. सदरची विशेष मोहीम ही राजकुमार शिंदे साहेब, पोलीस उपायुक्त सौ परिमंडळ 5 वनवडी विभाग यांच्या आदेशानुसार तसेच धन्यकुमार गोडसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वानवडी विभाग व वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर साहेब, कोंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस स्टाफ राऊफ शेख, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील अधिकारी व अंमलदार यांनी सदर कात्रज कोंढवा रोड येथील इस्कॉन मंदिर येथे ज्येष्ठ नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल नाकाबंदी करून संबंधित ट्रिपल सीट मॉडिफाय केलेल्या सायलेन्सर आवाज करणाऱ्या सर्व टू व्हीलर वाहन चालकावर कारवाई करण्याचे काम कोंढवा पोलीस प्रशासनाने हाती घेतले असून जनतेला नाहक त्रास देणाऱ्या वाहन चालकावर कारवाई करण्यात आली.
कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बुलेटचं सायलेन्सर मॉडिफाईड करून वेगवेगळ्या सोसायटीमध्ये ज्येष्ठ नागरिक, आजारी नागरिक, दहावी बारावीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना परेशान करणारे काही बुलेट रायडर्सवरती आज कोंढवा पोलीस स्टेशनने कारवाई केली आहे. त्याच्यामध्ये त्यांचे मॉडिफाईड सायलेन्सर्स आम्ही जप्त केलेले असून त्याचं महानगरपालिकेच्या मार्फत, वाहनांच्या मार्फत ते पूर्णपणे नाश केलेले आहे. आणि येणाऱ्या रमजान महिन्यामध्ये अशी या पद्धतीनं बुलेट सायलेन्सर मॉडिफाईड करून नागरिकांना त्रास.
अशा इसमावरती, वाहनावरती यापुढे सुद्धा कोंढवा पोलिसांकडून कारवाई केली जाईल.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.